नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. जन्मवारावरून एखाद्याचा स्वभाव कसा आहे ते कळतं, लगेच कसं ओळखाल? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आठवड्याच्या प्रत्येक दिवसावर एका ग्रहाचे राज्य असते असे म्हणतात. हे संबंधित ग्रह त्या दिवशी जन्मलेल्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर त्यांच्या गुणांची खोल छाप सोडतात. ज्या दिवशी ती व्यक्ती जन्मली त्या दिवसाच्या प्रभावामुळे त्या व्यक्तीचे वर्तन आणि त्याचे चारित्र्यही अवलंबून असते. नंबर 1, सोमवारी जन्मलेली लोक बोलण्यात गोड असतात. सोमवारी जन्मलेली व्यक्ती चंद्राच्या प्रभावामुळे बुद्धिमान आणि शांत असते. हे लोक आपल्या गोड आवाजाने इतर लोकांना सहज मोहित करतात. असे लोक स्थिर स्वभावाचे असतात आणि सुखदुःखात समान वागतात. नंबर 2, मंगळवारी जन्मलेले लोक कुटुंबाचे नाव रोशन करतात. मंगळवारी जन्मलेले लोक मंगळाच्या प्रभावामुळे गुंतागुंतीच्या स्वभावाचे असतात. इतरांच्या कामात चुका काढतात, युद्धप्रेमी, पराक्रमी असतात, आपला शब्द पाळतात आणि आपल्या कुटुंबाचे नाव उज्ज्वल करतात. नंबर 3, बुधवारी जन्मलेल्या लोकांना अभ्यासात रस असतो. बुधग्रहाच्या प्रभावामुळे बुधवारी जन्मलेले लोक गोड बोलणारे, अभ्यासात रस घेणारे, जाणकार, लेखक आणि श्रीमंत असतात. ते इतर लोकांवर सहज विश्वास ठेवत नाहीत. नंबर 4, गुरुवारी जन्मलेल्या लोकांना सन्मान मिळतो. या दिवशी जन्मलेली व्यक्ती गुरुच्या प्रभावामुळे विद्येत कुशल, धनवान, ज्ञानी, विवेकी आणि उत्तम सल्लागार असतात. हे लोक इतरांना उपदेश करण्यात नेहमीच पुढे असतात. त्याचबरोबर त्यांना लोकांकडून मान सन्मान आणि प्रसिद्धी मिळण्याची तीव्र इच्छा असते. नंबर 5, शुक्रवारी जन्मलेले लोक स्वभावाने चंचल असतात. शुक्रवारी जन्मलेले लोक चंचल स्वभावाचे असतात. भौतिक सुखांमध्ये मग्न असतात. वाद घालण्यात बुद्धिमान, धनवान आणि शुक्राच्या प्रभावामुळे तीक्ष्ण बुद्धी असलेले असतात. या लोकांचा देवावर विश्वास कमी असतो. नंबर 6, शनिवारी जन्मलेले लोक गंभीर स्वभावाचे असतात. शनिवारी जन्मलेले लोक कठोर स्वभावाचे, पराक्रमी, कष्टाळू, दुःख सहन करण्याची अद्भुत शक्ती असलेले, शनीच्या प्रभावामुळे स्वभावाने न्यायी आणि गंभीर असतात. सेवेमुळे या लोकांना प्रसिद्धीही मिळते. नंबर 7, रविवारी जन्मलेली व्यक्ती तेजस्वी, हुशार, सदाचारी, उत्साही, दानशूर, पण सूर्याच्या प्रभावामुळे थोडा गर्विष्ठ आणि पित्त स्वभावाचे असतात. रविवारी जन्मलेल्या लोकांना खूप राग येतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.